स्टार्ट केला व्हिडिओ मी.
Set go. ही एक मिनिटाच्या आत बसणारी पोर आहे, तर बघूया एक मिनिटाच्या आत बसतात का. गोल बरोबर फिरवून घेतो. एक मिनिटाच्या आत बसणार आहे तर ही तर आत्ताच 10 सेकंदावर गेली तर 100 मीटर. बघूया बसतात का. नाही बसली तर परत पुढल्या ग्रुपला पळणार आहे ती. एक मिनिटात नाही बसलं पुढल्या ग्रुपला. बघू 22, वड वड वड, 26, पुढे वडली वय बाई, बरोबर, 36, 40, 42,
पियुष पळ.
सुजल सुजल तुझ्या
45,
पळ पियुष.
वड
ए पियुषा पळ.
47,
वड
आलंय बघ.
51,
तुझ्या वड वाईज वाईज
आला बघ आला.
तुझ्या वर, तुझ्या
तुझ्या जोरात
57,
वर, तुझ्या स्वरात.
तुझ्या
1, 2. चला बसलं पाहिजे. 1, 5, 10. आवाज येतो का पुढं? आवाज येतो कोपऱ्यात. 22, 28, वराड, 36, वराड,
36
मोठ्याने, 40,
आयशा वड.
वड
44,
44 वड वड आद्या
आद्या वड.
चल वड,
वड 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 वड
50,
पारस वड.
पारस
वड वड
आयशा बघ झालं.
वड, 1 1 1 2 1 4. Set go. बिट्ट्या कमान, बिट्ट्या बिट्ट्या कमान, चल बिट्ट्या कमान, बिट्ट्या बिट्ट्या मागं राहायचं नाही, चल बिट्ट्या, वड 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 वड, 30, वड, 35, चल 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 चल.
वड.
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 48.
बिट्टू वड वड.
बिट्टू वड.
बिट्टू वड वड.
बिट्टू वड, चल.
बिट्टू.
57, 58, चल. एक मिनिटाच्या आत बसतो, चल. 1 3, 1 4, 1 5, 1 6 की सोडायचा. सेट गो. चल मॅक्स. मॅक्स हा लय लांब गेला मॅक्स.
त्यांच्या निलेला हे करत पकडते ते.
नीलाला पकडत होता का? कारण यानं म्हणून खाल्लं रे. कमान कमान.
करून कोण आहे?
सुजा चल.
काय झालं तुझ्याला?
करण्या पळ.
चल 50.
विनायक पळ निल्या.
54.
सुजा चल.
करण्या पळ.
हो लवकर.
वड. टिल्यावर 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 तोडवा के.
चल.
टिल्या चल.
टिल्यावर.
लवकर.
1 5, 1 7, 1 8, 1 9, 10, 11, 13.